हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi Chaskaवर. नवी जन्मेन मी ही नवी मालिका सन मराठीवर लवकरच येते आणि त्याच निमित्ताने आपल्या सगळ्यांची लाडकी साक्षी गांधी माझ्यासोबत आहे. साक्षी, कशी आहेस?
मी मस्त, तू कशी आहेस दीपिका?
मी मस्त, hot and beautiful hi as usual.
<laughs>
म्हणजे काय छान दिसतेस तू, खरंच छान दिसतेस.
Thank you.
आणि आज तर काय पार्टी आहे, फर्स्ट एपिसोड तुमचा आज Telecast होतो आहे.
Yes, yes.
बरं, काय सांगशील, काय आहे या मालिकेतलं कॅरेक्टर आणि काय करणार आहे यावेळी साक्षी? <laughs>
<laughs> Yes, Navi Janmen Mi या मालिकेचे, आमच्या मालिकेचे तुम्ही प्रोमोज पाहिले असतीलच आणि प्रोमोजना भरभरून दीपिका प्रेम मिळालेलं आहे. सो एका अशा नायिकेची गोष्ट आहे जी गावातून शहरात येते आणि इथे आल्यानंतर तिला काय स्ट्रगल करावा लागतोय किंवा तिला कुठली चॅलेंजेस आहेत. सो अशी वन लाईन आहे आमच्या मालिकेची आणि त्यात मालिकेत मी संचिता हे पात्र साकारते. So she is bold and beautiful आणि अ, खूप मतलबी, हुशार आणि चालाख अशी आहे आणि मला हे का कॅरेक्टर साकारताना खूपच मजा येते.
हो. आणि ते असे दिसणार आहेत साक्षीचे एक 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 रंग जी खऱ्या आयुष्यात नाहीये खरं तर. खूप अशी क्यूट बबली मुलगी आहे <laughs> आणि त्याच्या विरुद्ध तिला कॅरेक्टर प्रत्येक वेळेला मिळाले आहेत.
एक्झॅक्ट.
आणि काय गं, तुझे मित्र तुला खूप याच्यावरून ट्रोल करतात, काय वाटतं तुला याच्याबद्दल?
तू बघितलंयस ना, म्हणजे जेव्हा पोस्टर आउट झालं, मत संचिता मतलबी, अडकित्ता फिरवणारी असं तिचं नाव संचिता असं होतं आणि मला सगळ्यांचे मेसेज आले, फायनली जशी तू आहेस तसं कॅरेक्टर तुला मिळालं. म्हटलं म्हणजे मी ही नाही आहे. आणि इतके इतके मेसेजेस मला की, आणि स्टोरीज टाकल्यात ना दीपिका सगळ्यांनी की फायनली तुला हे कॅरेक्टर मिळालं, अरे हे तर कॅरेक्टर तुझ्या हातचं आहे म्हणून. माझी आई म्हणाली आहे, मला घरी चिनू म्हणतात, सो चिनू तुला तर काही करायची गरजच नाही ना, हे तर काय तुला असंच करशील.
हां,
हे म्हटलं अगं काय बोलताय तुम्ही, मी अशी नाही आहे, प्लीज हे तुम्ही लक्षात घ्या.
अगं आई म्हणाली आहे.
<laughs>
हा मोठा बॉम्ब होता.
हा. <laughs> ओके.
मालिकेची स्टोरी भर बरीच बोल्ड आहे आणि बोल्ड विषय आहे. सहसा मालिकांच्या निमित्ताने असे विषय हाताळले कमी जातात. अ, काय सांगशील, जेव्हा अशा आशयाची मालिका सध्या आता समाजात येणार आहे, काय मत आहे तुझं याबद्दल?
अ, दशमी प्रोडक्शनचे खरंच खूप आभार की इतका वेगळा विषय हाताळतायत आणि अ, हे सगळं इतकं नाजूक पद्धतीने हाताळावं लागतं. सो खरंच त्यांचे खूप आभार आणि अ, आमचं नशीब की आम्ही या प्रोडक्शनबरोबर काम करतोय. एक वेगळा विषय आहे, तुम्हाला नक्कीच आवडेल, कारण समाजात हे घडत असतं, आपण त्या गोष्टींकडे दुर्लक्ष करतो. पण अ, आपण तेच म्हणतो की मालिका ही समाजाचा आरसा आहे, त्यामुळे अ, तुम्हाला मजा येईल आणि असं वाटेल की हे आपल्या समोर झालंय, पण त्यावेळेला आपण काहीच बोललो नाही, पण आता तुम्ही नक्कीच बोलाल आणि अ, आवाज फुटेल तुमचा.
येस, नक्कीच. आणि या मालिकेच्या निमित्ताने एक माइंडसेट बदलावा समाजाचा, हे नक्कीच होऊ शकतंय, कारण कलाकृतीच असते जी अ, अनेकदा बदल घडवते. अ, बरं, काय सांगशील तुझ्या एकंदरीत लुकबद्दल? कसा असणार आहे लुक तुझा आणि तुला किती मजा येत येणार आहे हा लुक कॅरी करायला?
मला खूप मजा येते माहिती आहे, मी इतकी कम्फर्टेबल असते माझ्या लुकमध्ये. आणि आमची कॉस्ट्युम डिझायनर रोहिणी ताई, सो ती म्हणाली की मला तू बघितल्यानंतर माझ्या नजरेसमोर जेव्हा आली की साक्षी हे कॅरेक्टर करणार आहे, सो मी हे कॉस्ट्युम्स काढले आणि लिटरली मी सांगते इतके परफेक्ट सगळे कॉस्ट्युम झालेत मला. आणि इतकं सो ना आपण एखाद्या कॉस्ट्युममध्ये जर कम्फर्टेबल असू ना तर आपल्याला जास्त फोकस आपल्या ॲक्टिंगवर करता येतो.
हां.
कॉस्ट्युम डिझायनर रोहिणी ताई, तिला जेव्हा कळलं की हे कॅरेक्टर मी करते, सो तिने ती मला सांगत होती की मी माझ्या डोक्यात हे होतं की हेच कॉस्ट्युम साक्षीवर छान दिसतील आणि लिटरली मी सांगते इतके परफेक्ट कॉस्ट्युम्स मिळालेत मला. आणि आपण जेव्हा एखाद्या कपड्यांमध्ये कम्फर्टेबल असतो ना तेव्हा जास्त फोकस हा आपल्याला ॲक्टिंगवर आपल्या करता येतो, आपल्या कामावर करता येतो. आणि माझं तेच आहे, मी खूप कम्फर्टेबल असते आणि मला तो ॲटिट्यूड कॅरी करता येतो मग त्या कपड्यांमध्ये, हे खूप मजा असते.
आणि असं नाहीये की तुला फक्त हेट करणारे आहेत तुझे प्रेक्षक, म्हणजे अगदीच ग्रे शेड असल्यामुळे तुला आव तुला तू आवडतेस म्हणून सुद्धा बघणारे प्रेक्षक खूप आहेत तुझे, की जे तुझ्या विलनिश कॅरेक्टरवर सुद्धा प्रेम करतात की काय यार मस्त करते ही मुलगी.
हो हो हो. <laughs> मला एक कमेंट आली आहे की आधी तुम्ही जे पात्र केलं होतं त्या पात्राच्या आम्ही प्रेमात आहोतच, पण हे पात्रसुद्धा आम्ही तुमचं स्वीकारू म्हणून. सो मला इतकं त्या दिवशी छान वाटलं की लोक आपल्यावर प्रेम करणारी आहेत आणि तुमचं काम बोलतं.
हां.
सो त्या आणि तुम्ही माणूस कसे आहात ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. सो मला खूप असं वाटतं की एखाद वेळेस हां एखाद वेळेस तुमचं काम उन्नीस वीस असेल तर चालेल, पण तुम्ही माणूस म्हणून छान असलं पाहिजे.
आणि येस, हे बरोबर बोललीस की तुम्ही माणूस म्हणून छान असलं पाहिजे, तेव्हा कुठे चार माणसांना आपल्याला आपल्याबद्दल माहिती असतं आणि त्या गोष्टी मग वेगळ्या गोष्टी पसरत नाहीत.
हो, करेक्ट आहे.
<laughs> हा सगळ्यात मोठा मुद्दा.
<laughs> हो
येस, मालिका छान आहे, बाजूची पात्र सुद्धा वेगळी आहेत. शिल्पा नव्यानेच मालिकेच्या निमित्ताने पदार्पण करते.
हो
रोहन आणि मणिराज तर आहेतच अगोदर मालिकेचे किंग म्हणून ओळखले जातात आणि सुपरहिट दिल्या आहेत त्यांनी मालिका.
हो.
कशी बॉन्डिंग या सगळ्यांसोबत झाली आहे?
अगं आम्ही ना आधी कधीच काम केलं नव्हतं, आम्हाला माहिती होतं की हे या मालिकेत आहेत, ते त्या मालिकेत आहेत, पण आम्ही जेव्हा सेटवर आलो ना तेव्हा चला बोलूया <laughs> आणि आमचा इतका इतक्या कमी दिवसात म्हणण्यापेक्षा विदिन अ सेकंड इतका कमाल बॉन्ड झाला आहे. सो रोहन बरोबर काम करताना इतकी मजा येते, मण्याबरोबर काम करताना खूप मजा येते आणि विनीता ताई, श्रद्धा, धनश्री, आमचा वरद, हे सगळेच खूप प्रसन्न सर आहेत, प्रसन्न केतकर, नीलम ताई, या सगळ्यांबरोबर काम करताना खूपच छान वाटतं माहिती आहे. शिल्पाबरोबर माझे काल सीन झाले. सो आपण आर्टिस्टच एकमेकांना इतके कम्फर्टेबल करतात आणि हे हा बॉन्ड असणं खूप, ही केमिस्ट्री असणं खूप गरजेचं आहे आणि ती आमच्यात आहे.
आणि आता ती लवकरच पड पडद्यावर पाहायला मिळणार आहे आणि त्याच्यासाठी सगळेच उत्सुक आहेत. So thank you so much. अशीच भेटत राहा आणि काय दंगा घालणारेच मालिकेत, त्यासाठी उत्सुक आहोतच. Thank you so much.
Thank you very much Deepika. आणि.